अभंग 6. मूळद्वारी दादा स्थापिला गणपती, माया ही उत्पत्ती कैशी झाली. मायेचा बंबाळ जाये एकसरा, इच्याही आधारा सांगा दादा. ब्रह्मांड व्यापिले आकाश कवळिले, सर्व काही व्यापिले मायेनेची. माया कैशी दादा सांगता निर्गुण, मुक्ताबाई म्हणे भिन्न फोडा. मागील अभंगातील बोध ग्रहण करून मुक्ताबाई पुढे विचारते आहे, हे ज्ञानदादा, ब्रह्मसाक्षात्कार होऊन कृतार्थ होण्याकरिता मूळद्वारी म्हणजे मुळी अश्वत्थाच्या मुळाशी म्हणजेच मस्तकातील ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी श्री गणेश ब्रह्माची स्थापना होत असते. येथे मूलाधार चक्राचे शिवणभागी गणपतीची स्थापना असा अर्थ अभिप्रेत असलेला दिसत नाही, कारण पुढील प्रश्नांवरून मुक्ताबाई प्रसव पद्धतीविषयक प्रश्न करते आहे असे दिसून येते. असे जे मागील अभंगात निवेदिले, मग ही स्थापना कशी झाली? त्यातून मायेची उत्पत्ती झालेली दिसते. ही उत्पत्ती कशी झाली? ही मायासुद्धा परब्रह्माप्रमाणे अग्निरूप असून हिच्या गुंजवर्णी ज्वाला आसमंतात उद्भूत होतात काय? तर मग या मायेला आधार, आश्रय, अधिष्ठान कोणाचे असते? हे दादा, तेही विचारपूर्वक सांगावे, कारण याच मायेने सर्व गगन, त्रैलोक्य, अनंत ब्रह्मांडे इतकेच काय, परंतु सर्वच सर्व व्यापून टाकलेले दिसून येत आहे. बरं, प्रत्यक्षात हिच्या संबंधी काही बोलावे तर ही सुद्धा निर्गुण, निराकार, अनिर्वचनीय आहे. तेव्हा ह्या सर्व भिन्न भिन्न प्रश्नांचे सविस्तर निराकरण व्हावे. मुक्ताबाईंच्या ठिकाणी उत्तम ब्रह्मजिज्ञासा होती हे वरील प्रश्नमालिकेवरून स्पष्ट होत आहे. उत्तम अभ्यासू साधक ब्रह्मसाक्षात्कारापर्यंत अनुभूतीची झेप जावी एवढ्याच करिता क्रमाक्रमाने प्रश्न विचारित चालतो. त्यामुळे सद्गुरूंची प्रसन्नता अधिकाधिक निर्माण होऊन त्या अभ्यासकास सखोल व अनुभवास येणारे चौरस ज्ञान सांगून त्यास ताबडतोब पुढचे पुढचे क्रमशः अनुभवामृत प्राशन करण्यास देत असतात. जसे श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अहो तान्ह्याचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे पडियंतयाचे. ज्ञानेश्वरी. मोटके गुरुमुखे उदयजत दिसे, हृदयी स्वयंभची असे. अर्जुना तुवा सर्व कर्म मज अर्पिली, तेने माझी प्रसन्नता लाभली. ज्ञानेश्वरी.